हे बघा, कुणाला ताम्रपट दिलं नाही आहे. चौ चार वीस वर्ष आमदार असू द्या आणि काही असू द्या, अहो त्यांचे त्यांच्या मध्ये नीट नाही आहे. आज त्यांचे जे प- वीस पंचवीस नगरसेवक काल आहे, शिवानुभव मंगल कार्यालयामध्ये परवा मीटिंग मध्ये ह्यांचा ह्यांनी काय विकास केला हे त्यांनी सांगायला लागले. आज मला सांगा, सोलापुरामधला युवक सोलापुरात आहे का? गेली वीस ते पंचवीस वर्ष झाले सोलापूर महान सोलापूर शहराची लोकसंख्या दहा लाखाच्या वर जाईना. का जाईना? कारण इथला युवक आंध्रामध्ये, मुंबईमध्ये, अ, पुण्यामध्ये, बेंगलोरला जातोय. इथं नुसतं गाजर दाखवा लागले, I T park आणतो, कंपनी आणतो. कुठं काय केलं? लोकप्रतिनिधी हा इथला निष्क्रिय निष्क्रिय आहे. त्यामुळे या सोलापूरला जर प्रगतीपथावर न्यायचं असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राज साहेबाचा शिलेदारच पाहिजे. त्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे, या सोलापूरचा जर विकास, या सोलापूरचं जर भलं.